नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्री इंगळे ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother earth म्हणजेच काळी आई वाचवा या अभियानात आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण भोसले सरांच्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आहेत. या ऊसासाठी भोसले सरांनी ग्रीन प्लॅनेटची पॉवर प्लांट टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. त्याचा अनुभव आज जाणून घेण्यासाठी आपण या प्लॉटमध्ये आलेले आहेत. चला तर मग जाणून घेऊया. सर नमस्कार. तुमचं पूर्ण नाव सांगा सर. सांगा.
कमलाकर नामदेव भोसले, गंधोरा,
बर, राहणार? गंधोरा. बर, तालुका जिल्हा?
तुळजापूर, धाराशिव,
तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
जिल्हा धाराशिव.
बर, ही जी ऊस आहे लावलेला, हे जात कुठले?
86032.
86032 आहे. बर, कधी लावला होता सर?
हे 23 जून, नाही 23 मे
हां, 23 मे 2024ला लावलेला आहे.
24ला.
आज वय किती आहे सर ऊसाचं?
आज 7 महिने.
7 महिने झालेले आहेत, बरोबर आहे.
7 महिने.
सुरुवातीपासून काय काय वापरले?
काय बाई, भूमी पॉवर, प्रीमियम, कॅल्शियम.
बर बर,
घेतले.
सुरुवातीपासून सांगा, पहिल्यांदा पहिल्या डोसमध्ये काय वापरलं?
ST वापरली आधी.
ST बेणे प्रक्रियेसाठी.
ST वापरली ड्रिचिंगसाठी प्रीमियम पहिल्यांदा, पुन्हा ग्रो नायट्रोकिंग आणि FC आणि स्पिरॉल 90 फवार पहिली फवारणी.
बर बर, हां, बर बर,
आणि पुन्हा आपण पहिला डोस वापरला ग्रो आपल्या Chrome potash Bhumi power.
Chrome potash Bhumi power वापरलं पहिल्या डोसमध्ये, बरोबर आहे.
आणि हां
सुरुवातीला शेतकरी मित्रांनो, बेणे प्रक्रियेसाठी या ऊसासाठी आपण STचा वापर केलेला आहे, बरोबर आहे.
हो हो.
बेणे प्रक्रिया जेव्हा ऊस उगून आला त्यावेळेस तुटाळ वगैरे काय कुठे पडली का?
काय काय सुद्धा
तुटाळ नाही काय, तुटाळ नाही
तुटाळ नाही.
काही नाही.
त्याच्यानंतर परत फुटवा आणि वाढीच्या स्टेजमध्ये आपण ग्रो नायट्रोकिंग वापरलं, बरोबर आहे.
वापरले.
त्याच्यात ग्रो नायट्रोकिंग वापरल्यानंतर काय फायदा झाला? म्हणजे
वाढ फुटवा फुटवे चांगली निघाले, वाढ चांगली झाली,
वाढ चांगली झाली, बर, मर कमी झाली, म्हणजे फुटवे मेल नाहीत.
मग कमी झाली. हा
फुटवे मिळणार काय टाकलं.
बर बर बर. तर त्याच्यानंतर आपण पहिला डोस टाकला प्रोम पोटॅश भूमी पॉवर.
पोटॅश
ह्या ऊसासाठी किती डोस झाले सर?
दोन
दोन दोन झाले, दोन झाले.
2 डोस झालेले आहेत. दोन्ही वेळेस प्रोम पोटॅश भूमी पॉवर फक्त टाकलेला आहे, कॅल्शियम नायट्रेट टाकलेला आहे.
कॅल्शियम नायट्रेट हा
बर, मला सांगा सर, काय वाटतं तुम्हाला ऊस बघून?
आम्हाला आनंदी आहे शेतकरी, अजून का पाहिजे?
हा, म्हणजे किती कांड्यावर आहे सध्या? किती महिन्याचा ऊस म्हणला सर?
18, 19, 20, 18 ते 20, 18 ते
7 7 महिन्याचा.
7 महिन्याचा ऊस आहे, 18 ते 20 कांड्या.
20, 18 ते
तर आपण एका ऊसाच्या कांड्या मोजूया सर. मोजा सर.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 18
18, 19, 20.
18 कांड्यावर आहे, 19 20,
हां
हा हा हा
19 आणि 20 व कांड्या चालू आहे,
चालू आहे.
चालेल.
बरोबर आहे. ही शेजारी जी तुम्ही उभा राहिलात सचिन सर, ही कोणाचा ऊस आहे?
हो
हे भावाचंच आहे आपलं.
ही भावाचा ऊस आहे. बरं, आणि ह्यात आणि ह्यात काय फरक आहे? म्हणजे लागण करताना आणि तिथून सांगा सुरुवातीपासून.
लागण दोन्हीची एकदाच झालेली.
लागण दोन्हीची एकदा झालेली आहे. साधारणपणे मला वाटतं तुम्ही सांगितलं 4 दिवसाचा काय ते फरक आहे फक्त.
फक्त फरक एकाच आठवड्यात झालेली लागण.
एकाच आठवड्यामध्ये लागण आहे, 4 दिवसाचा फरक आहे. बरोबर आहे. ह्यांनी काय वापरले सर?
त्यांनी रासायनिक वापरलेलं आहे पूर्ण.
ह्यांनी 100% केमिकल वापरलेलं आहे. बरोबर आहे. किती डोस झालेत?
3 झाले त्यांचे.
ह्यांचे 3 डोस झालेत. साधारणपणे किती पोते टाकले असेल एका अंदाज?
साधारणपणे 25 पोते टाकले.
तुम्ही सांग, तुम्ही सांग.
हा,
25.
20 20 सांग, काय करतो?
20 पोत्याचा डोस झालेला आहे.
हा.
बरोबर आहे. ह्याची कांड्या मोजा बरं.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. 16 16.
16 कांड्यावर आहे. हा, दोन्ही ऊसामध्ये फक्त एक आठवड्याचा फरक आहे.
एक आठवड्याचा फरक आहे.
बरोबर आहे. आणि हा ऊस 16 कांड्यावर आहे आणि आपला
आपला 20.
20 सांग.
20 व कांडा आता सध्या चालू आहे आपण मोजल्यासारखं. बरोबर आहे. हाही ऊस चांगला आहे, असं काय नाही की बा ऊस खराब आहे, पण आपल्या ऊसावर जी तेज आहे, आपल्या ऊसाचे कांड्याची साईज बघा, फुटवा बघा शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही जी कांडा आहे, हे तुम्ही दाखवा सर. कांड्याची जी साईज आहे, कांड्याच्या साईजमध्ये आणि ह्या साईजमध्ये तुम्हाला फरक जरूर जाणवल. तुम्ही समाधानी आहेत का?
हो.
इतर जी 100% आता ह्यांनी 100% केमिकलवर वापरलेला ऊस आहे, बरोबर आहे. इतर जे रासायनिकवर वापरणारे 100% रासायनिक वापरणारे जे शेतकरी आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल बाबा, सेंद्रिय केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे?
100% सेंद्रिय करायला पाहिजे.
100% सेंद्रिय केलं पाहिजे, पण डायरेक्टली 100%वर न येता हळूहळू हळूहळू हळू का होईना आपण सेंद्रियकडे आलं पाहिजे.
हे आमचं 5वं वर्ष आहे.
जसं की हां, म्हणजे तुम्ही आता सलग 5 वर्षापासून आपले ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरताय. बरं, इतर कुठले कुठले पिकाला वापरले सर?
सगळे टोटल सोयाबीन, तुरी, उडीद,
पूर्णच रासायनिक आमच्या शेतात कुठंच नाही.
बरं, मग तुम्ही गांडूळ खत वगैरे वापरताय?
ज्वारी, गहू सगळं. हो.
वापरतो.
हां, त्यासोबतच आपला प्रोम पोटॅश पण वापरताय. इतर पिकांना कसा आहे रिझल्ट?
एकदम छान आहे.
सगळ्यालाच चांगला, एक नंबर.
सगळ्याला चांगला आहे.
हो.
बरं, धन्यवाद सर. आपण ग्रीन प्लॅनेटच्या मिशन सेव्ह the mother अर्थमध्ये सामील झालात आणि सेंद्रिय शेतीला सुरुवात केलीत, त्याबद्दल कंपनीतर्फे मी आपलं आभार व्यक्त करतो आणि येथेच थांबतो. धन्यवाद.